आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
लग्नाच्या वरातीमध्ये नाचताना झालेल्या किरकोळ भांडणावरून मित्रामित्रांमध्ये वाद झाला आणि या वादातून एका 16 वर्षाच्या रोहन साळवे या मुलानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना जालना शहरातील चंदनझिरा भागात घडली. रात्री या भागात एक लग्न होते आणि या लग्नामध्ये मित्र नाचत होते. चंदनझिरा भागातील पंचशील बुद्ध विहाराजवळ रोहन राहत होता. रात्री 2 वाजेच्या सुमारास रोहनला त्याच्या घरच्यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले होते. त्यावेळी डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या प्रकरणाची सविस्तर माहिती देत आहेत चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंह राजपूत. सर, चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत काही रात्री अप्रिय घटना घडल्याची माहिती आहे, काय सांगता येईल?
आज सकाळी घाटी रुग्णालय येथून डेथ MLC police स्टेशनला प्राप्त झाली होती. त्यात रोहन राहुल साळवे, वय 16 वर्ष, राहणार चंदनझिरा, हा गळफास घेऊन मयत झाल्याबाबत प्राथमिक माहिती मिळाली होती. त्यावरून पोलीस स्टेशन चंदनझिरा येथे 22/2025 AD दाखल करून PM कामी PSI Sanap, head constable Kharjule, head constable Deshmukh, head constable Pawar यांना आम्ही घाटी रुग्णालय येथे PM कामी रवाना केले आहे. तिथं जे मृतकाचे नातेवाईक आहे त्यांचं असं म्हणणं आहे की काल लग्न होते, त्या लग्नात त्या मुलाला 4-5 मुलांनी मारहाण केली होती, त्याच्यामुळेच त्या मुलाने आत्महत्या केल्याबाबत ते प्राथमिक सांगत आहे. आम्ही AD दाखल करून PM करून PM report आल्यावर पुढील कायदेशीर कारवाई करणार आहोत.
या संदर्भात सविस्तर बातमी वाचण्यासाठी लॉग इन करा www.edtvjalna.com.